गौरी गणपती उत्सवात खेळ पैठणीचा, महिलांचा उत्स्फूर्त सहभाग. सौ नेहा पाटील ठरल्या पैठणीच्या मानकरी. समाजाच्या जबाबदारीची जाणीव देणारा सन्मान नारीचा कार्यक्रम. गौरी गणपती उत्सवानिमित्त सामाजिक कार्यकर्ते संदीप पाटील यांनी धुमडेवाडी येथे सन्मान नारीचा हा होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित केला. महिलांचा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेल्या या कार्यक्रमात खेळ पैठणीचा विशेष आकर्षण ठरला. सौ नेहा गोविंद पाटील यांनी मानाची पैठणी पटकावून कार्यक्रमाच्या मुख्य विजेत्या ठरल्या. कार्यक्रमात उपस्थित असलेल्या महिलांनी बुद्धिमत्ता आणि कर्तृत्वाने आपलं स्थान कसं मिळवावं यावर भर देत सामाजिक जबाबदारीची जाणीव निर्माण केली. संजय साबळे यांनी आपल्या अनोख्या शैलीने कार्यक्रमात रंगत आणली. विविध मनोरंजक प्रश्नोत्तरे, उखाणे, तळ्यात मळ्यात, झिम्मा फुगडी, संगीत खुर्ची यासारख्या खेळांनी उपस्थित महिलांचं मनोरंजन झालं. विजयी स्पर्धकांना आकर्षक भेटवस्तू देऊन गौरवण्यात आलं. यामध्ये स्नेहल पाटील, अस्मिता पाटील, शोभा पाटील, पूजा बागडी, विद्या पाटील आणि यमुना पाटील यांनी यश मिळवलं. कार्यक्रमात उपस्थित जानबा पाटील, कृष्णा पाटील, यल्लापा पाटील, शंकर पाटील यांनी महिला शक्तीला पाठिंबा दर्शवला. आभार विद्या पाटील यांनी मानले.